स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यानं पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्था ना कुणी वाली राहिला नसून त्यामुळं अधिकाऱ्यांची बेबंदशाही सुरू आहे. आपणावर कुणाचा धाक नसल्याचा डाव साधत या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अधिकाऱ्यांकडून प्रचंड लूट सुरू असून जिल्हा परिषदेतील एक अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या जागा ओस पडल्याची संधी साधून आपले हात चांगलेच ओले करून घेत आहे. मात्र या अधिकाऱ्यांचं ग्रामपंचायतीच्या समस्यांकडे साफ दुर्लक्ष आहे. याचंच उदाहरण म्हणून मिरज तालुक्यातील बुधगाव ग्रामपंचायतीला गेले 10 दिवस झाले ग्रामविकास अधिकारी नसल्यानं बुधगावमधील जनतेची कामं रखडली असून बुधगाव ग्रामपंचायतीच्या कारभारात अडचण निर्माण होत असल्यानं बुधगाव ग्रामपंचायतीला तातडीनं ग्रामविकास अधिकारी नेमण्यात यावा असं निवेदन बुधगावच्या गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ वैशाली विक्रमभाऊ पाटील व ग्रामपंचायत सदस्या जयश्रीताई पाटील यांच्या वतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली व उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली तसेच माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती मिरज यांना देण्यात आलंय. तसेच यावेळी बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं 15वा वित्त आयोगातून करावयाच्या कामाबाबत मार्गदर्शन मिळावे अशा आशयाचं निवेदनही देण्यात आलंय. जर बुधगावसारख्या मोठ्या गावाला 10-10 दिवस ग्रामविकास अधिकारीच नसेल तर गावातील विकास कामं सोडा, पण सर्वसामान्यांची दैनंदिन कामं कशी होणार असा सवाल नागरिकांमधून करण्यात येतोय.